बातमी पुण्यामधूनच. पुण्यामध्ये एकोणचाळीस ठिकाणी एकाच वेळी नाकाबंदी करण्यात आली. वाहन चालकांना शिस्त लावण्यासाठी पुणे पोलिसांची ही मोहीम आता सुरू आहे. पुण्यामध्ये एकोणचाळीस ठिकाणी एकाच वेळी नाकाबंदी करण्यात आलेली आहे. वाहन चालकांना शिस्त लावण्यासाठी पुणे पोलिसांची ही मोहीम पाहायला मिळाली. आज पुणे पोलिसांनी ही मोहीम आखली.
पुणे शहरातील वाहन चालकांना शिस्त लागावी, वाहतूक कोंडी मुक्त पुणे व्हावं आणि अपघात जे आहेत ते रोखावे यासाठी पुणे पोलिसांकडून नवी मोहीम जी आहे ती हाती घेतलेली आहे. एकाच वेळी शहरातील एकोणचाळीस ठिकाणी जे आहे ते अशा प्रकारची नाकाबंदी जी आहे ती केलेली पाहायला मिळते आणि संपूर्ण पोलीस खातं जे आहे ते आता या सगळ्या रस्त्यांवरती उतरलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. कारण का आपण आता पुण्यातील टिळक चौकामध्ये आहोत आणि टिळक चौकामध्ये देखील चार ठिकाणी पुणे पोलिसांनी जे आहे ते अशा प्रकारे नाकाबंदी करत वाहन चालकांना जे आहे ते शिस्त लावण्यासाठी एक मोहीम हाती घेतल्याचं चित्र पाहायला मिळतं आणि आज स्वतः जे आहे ते D C P Sandeep Singh Gill जे आहेत ते देखील रस्त्यावरती उतरलेले आपण पाहतोय. सर, नेमकी काय ही मोहीम आहे आणि यातून काय नेमकं पुणेकरांना शिकवायचंय?
हे बघा, ऑलरेडी पुणे शहरात जे ट्रॅफिकची कंजेशन आहे ते खूप जास्त आहे. आपल्या सर्वाला ते प्रॉब्लेमबद्दल आधीपासून माहीत आहे, परंतु खूप सारे लोक जे आहे ते ट्रॅफिक रूल्स फॉलो करत नाही आहे किंवा काही वेळी त्याचे वाहनामध्ये, ते फोर व्हीलर असू द्या किंवा टू व्हीलर असू द्या, त्यामध्ये कॉन्ट्राबँड्स असू द्या, कुठल्या प्रकारचे ड्रग्ज असू द्या किंवा धारदार शस्त्र काही वेळी सोबत तरुण वगैरे आहे ते सोबत घेऊन फिरता आहे. हे सगळ्या जे असे प्रकारची इलिगल ॲक्टिव्हिटीज आहे त्याला आळा घालण्यासाठी ही जे नाकाबंदी आहे ते करण्यात आलेली आहे.
या मोहिमेतून वाहतूक कोंडी सुटेल का, वाढती गुन्हेगारीला आळा बसेल का आणि पुणे पोलिसांना जे साध्य करायचं आहे ते होईल का, हे पाहणं आगामी काळामध्ये महत्त्वाचं ठरेल. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.